नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अकरा जानेवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील amavsya. तसेच हा जो guruvar आहे तर हा guruvar मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजेच पाचवा गुरुवारसुद्धा आहे. या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे गुरुवारचं व्रत केलेलं आहे त्या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन जे आहे तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर amavsya आहे तर काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर पहा, amavsya हा जो दिवस आहे तर हा दिवस नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya ही येतेच आणि या दिवशी आपण आपल्या आयुष्यातल्या छोट्या मोठ्या अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय आणि सेवा जर केले तर नक्कीच त्याचं आपल्याला फळ मिळत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांवरून अशी एक वस्तू ही आपल्याला ओवाळून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल, त्यांना यश प्राप्त होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे, मुलांचे दोष आणि अडचणी दूर करण्यासाठी. बऱ्याच वेळा लहान मुलं जी असतात ती वारंवार किरकिर करतात, चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात. त्याचबरोबर मोठे मुलं असतात त्यांनासुद्धा नजरदोष हा लागत असतो. तर पहा, आपली जी मोठे मुलं असतात कधी कधी दिसायला खूप स्मार्ट असतात, त्याचबरोबर अभ्यासातही ते स्मार्ट असतात आणि हुशार असतात. अशा वेळी आपली जवळची एखादी व्यक्ती असते तर ती व्यक्ती नेहमी आपल्याला म्हणत असते की हा तुमचा हा मुलगा किंवा ही मुलगी खूप स्मार्ट आहे, अभ्यासातही खूप हुशार आहे. किंवा आपल्या घरात लहान बाळ असतं त्यांनासुद्धा म्हणत असतात की बाळ खूप गोड आहे किंवा चिडचिड करत नाही. असं जेव्हा ती व्यक्ती आपल्या बाळाला म्हणत असते अशा वेळी ज्या बाळाला दोष जे आहेत ते लागत असतात आणि मोठ्या मुलांनासुद्धा दोष हे लागत असतात. आणि सगळ्यात जास्त दोष हे बाहेरच्या व्यक्तीचे लागण्यापेक्षा आई आणि वडील यांचे नजरदोष जे आहेत तर ते आपल्या मुलांना जास्त प्रमाणामध्ये लागत असतात. यामुळे आपण प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी छोटे छोटे उपाय हे करायचे आहेत, जेणेकरून मुलांचे सर्व दोष हे दूर होतील.
यामुळेच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बऱ्याच वेळा आपली जी मोठी मुलं असतात ती बाहेर जातात, बाहेर अशा ठिकाणी जातात तिथली जागा चांगली नसते आणि तिथं गेल्यानंतर ना तिथले दोष जे असतात ते सुद्धा मुलांना लागत असतात. यामुळे मुलांची प्रगती कुठेतरी कमी होत चालते, आजारपण त्यांच्यामध्ये सातत्याने वाढत चालतं, त्यांची प्रगती होत नाही आणि अचानक चिडचिडेपणा करायला, हट्टीपणाला करायला लागत असतात. तर बघा, काल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक भाताचा उपाय सांगितला होता, तो तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. वाटीभर भात तुम्हाला मीठ आणि तेल न टाकता शिजवायचा आहे. मुलांवरून सात वेळा डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे किंवा कावळ्याला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर आज मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोनपैकी तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही दोन्हीही उपाय केले तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हा पहिला उपाय करू शकतात. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे. त्या ग्लासमध्ये ग्लास भरून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जे खडे मीठ असतं बघा, अख्खं खडे मीठ जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. हा ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे आणि यानंतर हा ग्लासमधलं जे पाणी जे आहे तर ते मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. आता उतरवत असताना तुम्हाला बघा, ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना मुलांचे दोष दूर होऊ दे, मुलांच्या अडचणी दूर होऊ दे, मुलांची प्रगती होऊ दे किंवा मुलांना येणाऱ्या जाणाऱ्याची काही नजर लागली असेल तर ती नष्ट होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा ही जी नजर आहे तर ती मुलांची काढायची आहे. किंवा तुम्ही फक्त shreeswamisamarth shreeswamisamarth असं म्हणून सुद्धा तुम्ही हे पाणी मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हे पाणी तुम्हाला बेसिनमध्ये ओतून द्यायचं आहे. आता हा जो दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा नाही, कारण हा उतारा आहे. उतारा हा आपल्याला दिवस उतरायच्या वेळी करायचा असतो, सकाळी दिवस हा चढत असतो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सकाळी करायचा नाही. संध्याकाळी तुम्ही साडेचार नंतर हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. त्याला सात काळे जे बोटं असतात ते ओढायचे आहेत. जसे की काजळ घ्या, काजळाचे सात बोटं त्या भाकरीच्या तुकड्याला तुम्हाला ओढायचे आहेत. यानंतर न तुम्हाला त्यावरती बघा थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. तसेच तुमच्याकडे सकाळी भात बनवलेला असेल तर तो उरलेला असेल तर थोडासा भात तुम्हाला त्या तुकड्यावरती ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी भाकर आहे तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहे आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवायची आहे. उतरवताना कशी उतरवायची, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत, डोक्याला लागले पाहिजे, खाली टच झाली पाहिजे. अशा पद्धतीने सात वेळा तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना तुम्हाला मुलांसोबत हसायचं नाही, बोलायचं नाही, अगदी रागामुळे तुम्हाला ही नजर काढायची आहे. मुलांचे दोष आपल्याला दूर करायचे आहेत, यामुळे हसायचं नाही किंवा कुणाशीही बोलायचं नाही. उतरवून घ्यायचं. उतरवून घेतल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना तुम्हाला एखादा कुत्रा दिसला तर त्याला खाऊ घाला किंवा कावळा असेल तर कावळ्यासमोर ठेवून द्या किंवा घराच्या बाहेर घेऊन जा आणि एखाद्या ठिकाणी ठेवून द्या, जेणेकरून तिथे कुत्रा किंवा कावळा येऊन ती भाकरीचा तुकडा जो आहे तर तो खाऊन जाईल. यामुळे मुलांचे दोष जे आहे ते दूर होतात, मुलांची नकारात्मकता दूर होते, मुलांचे संकट दूर होतात आणि मुलांना अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची प्रगती होत असते. त्याचबरोबर तुम्ही सायंकाळी मुलांवरून एक दिवासुद्धा उतरवून टाकू शकतात. कणकेचा दिवा बनवायचा. अख्ख्या सात लाल मिरच्या घ्यायच्या, त्याला कडाने त्या मिरच्या देठा देठाच्या ज्या मिरच्या असतात लाल मिरच्या, त्या कडाने तुम्हाला त्या दिव्याला खोचायच्या आहे. कणकेचा दिवा बनवल्यानंतर ना त्यामध्ये तेल घालायचं, दुहेरी वात करून घालायची कापसाची. हा दिवा घ्यायचा आणि मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवून तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराच्या अंगणामध्ये हा दिवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायचा आहे. सकाळी हा दिवा उचलायचा आणि एका झाडाखाली नेऊन ठेवायचा. तिथे येऊन पक्षी, चिमण्या, मुंग्या जे आहेत तो दिवा खाऊन जातात. तर मुलांसाठी या तीन ते चार उपाय छोटे छोटे आहेत ते अमावस्येला करायचे असतात. तर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे तर तो तुम्ही नक्कीच करू शकतात. जर आईला मासिक धर्म असेल तरीसुद्धा आई मुलांसाठी हा उपाय करू शकते. मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर फोटो असेल तर फोटोसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांचं नाव घ्यायचं आणि फोटोवरून या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.